अजूनपर्यंत कोणताही प्रस्ताव नाही, ठाकरे बंधूंच्या आघाडीवर विजय वडेट्टीवार यांची प्रतिक्रिया. काँग्रेस नेते आणि विधानसभेचे माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी उद्धव ठाकरे आणि rajthackeray यांच्या संभाव्य आघाडीबाबत प्रतिक्रिया दिलेली आहे. ठाकरे बंधूंकडून आघाडीबाबत अद्याप कोणताही प्रस्ताव आलेला नाही, असं वडेट्टीवार यांनी स्पष्ट केलंय. उद्धवजी आणि rajthackeray हे दोघे भाऊ एकत्र येऊन लढत असतील आणि त्यांनी आघाडीबाबत काही प्रस्ताव दिला तर आम्ही स्थानिक स्तरावर त्याविषयी चर्चा करू, त्यानंतर वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करून निर्णय घेतला जाईल, असे वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे. प्रस्ताव आल्यास काँग्रेसचे वरिष्ठ नेते त्यावर चर्चा करून पुढील धोरण ठरवतील, असंही त्यांनी नमूद केलंय. सध्या ना उद्धव ठाकरे यांच्याकडून ना rajthackeray यांच्याकडून कोणताही आघाडीचा प्रस्ताव आलेला नाही, हे त्यांनी पुन्हा एकदा स्पष्ट केलेलं आहे.
दोन भाऊ जर उद्धवजी आणि राज हे एकत्र येऊन लढत असतील आणि त्यांचं जर काही प्रस्ताव आला की आघाडीबाबत किंवा युतीबाबत त्यांना पुढे जर आला तर त्या संदर्भात मग आम्ही स्थानिक स्तरावर चर्चा करू आणि त्यांना तो चर्चा करून मग त्यांना निर्णय कळवू. त्यांची जर प्रस्ताव अजूनही कुणाकडून तसा नाही, ना राजजी ठाकरेकडून आहे ना उद्धवजीकडून आहे आघाडीबाबत.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.